नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. हा धडा मराठी बालभारती इयत्ता चौथी या पाठ्यपुस्तकातला आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या वर्षी प्रकाशित झाले. कविता आहे धरतीले दंडवत आणि या कवितेची कवयित्री आहे बहिणाबाई चौधरी आणि ही कविता एकोणीसशे एक्क्याण्णव या पाठ्यपुस्तकात पण होती.
काया काया शेतामधी घाम जिरव जिरव, तेव्हा उगल उगल कायामधून हिरव. येता पिकाले बहार, शेता शेतात हिरवय, कसं पिकल रे सोनं हिरव्यामधून पिवय. अशी धरित्रीची माया, अरे तिले नाही सीमा, दुनियाचे सर्वे पोट तिच्यामधी झाले जमा. शेतामंदी भाऊराया आला पीक गोंजारत, हात जोडीसन केला धरत्रीले दंडवत. शेतामंदी भाऊराया खाले वाकला वाकला, त्यानं आपल्या कपाळी टिया माटीचा लावला. अशी भाग्यवंत माय भाऊरायाची जमीन, वाडवडिलांचं देवा राखी ठेव रे वतन.